कमीत कमी जो नफा आहे तो 50 कोटीच्या कमी नाही. तेव्हा हा जो नफा प्रत्येक प्रोजेक्टमार्फत होतो, राजकर्ता हा बिल्डरच्या घशामध्ये घालतोय. ही ज्यावेळेस विलासराव देशमुख असताना ही स्कीम ज्यावेळेस तयार करण्यात आली होती, त्यावेळेस म्हाडानी करून म्हाडाची फायनान्शियल स्ट्रेंथ आपण असणारं वाढवली पाहिजे आणि त्यातून स्वस्त घरं जे सामान्य माणसाला मिळाली पाहिजेत ती राबवण्याची असणारी होती. पण दुर्दैवाने येणाऱ्या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी स्वस्त घराच्या ऐवजी बिल्डरचा खिसा भरण्याचं धोरण त्या ठिकाणी अवलंबलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा झोपडपट्टी धारकाला न्याय कसा मिळेल, त्याला स्वस्त घर कशा रीतीने मिळेल, त्याच्या राहत्या जागेमध्ये घर कशा रीतीने बघेल, हे आम्ही त्या ठिकाणी पाहतो आहोत.